बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
यमाईच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अशी साद घालत गुलाल खोबऱ्याचे उधळण करत दख्खनचा राजा ज्योतिबाचा तिसरा खेटा आज मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. पहाटेपासूनच पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. भाविक चारचाकी, दुचाकी वाहनावरून तसेच एसटीचा लाभ घेत ज्योतिबा डोंगरावर पोहोचत होते. तर नियमित येणाऱ्या भाविकांनी कुशिरे तसेच गायमुखजवळ आपली वाहने लावून चालत जाणे पसंत केले. यावेळी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर विविध संस्था संघटनेच्या वतीने पोहे, शिरा, उपमा, दूध, चहा, लाडू यांचे प्रसादाचे वितरण केले जात होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये व भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि कडोली पोलीस याच्या वतीने मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोल्हापूर जिल्ह्यासह आसपासच्या जिल्ह्यातून देखील आलेल्या भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने दख्खनचा राजा ज्योतिबासह मानाचा असणारा सफेद अश्वाचे दर्शन घेतले.